त्याची वानझोटी बैठक होती कोणतेही निर्णय या बैठकीतून झाले नाही फक्त काय काय झालेले आहे वेगवेगळ्या कलेक्टरांसकडून आढावा घेतला पाहिजे स्ट्रक्चरल ज्याला म्हणता येईल असं कोणताही निर्णय झालेला नाही उलट सत्ताधारी पक्षाच्या मंत्र्यांनी काही मुद्दे उपस्थित केले होते टँकरच्या विषयी टँकरच्या प्रोसेसविषयी त्याचंसुद्धा समाधान झालं नाही एक विरोधी पक्षनेता म्हणून मी अनेक गावात जलजीवन योजनेच्या योजना पाणीपुरवठ्याच्या पूर्ण होत असताना वीज अभावी या योजना सुरू होऊ शकलेल्या नाही कारण जुनी थकबाकी भरल्याशिवाय नवीन योजनेला कनेक्शन ना। मिळत नाही अशा प्रकारची स्थिती असल्यामुळे मी ती एक मागणी केलेली त्यांनी आदेश दिले परंतु अशा आदेशावर काही होत नाही त्याला सरकारचा आदेश काढावा सरकार लागेल कारण थकबाकी भरल्याशिवाय नवीन कनेक्शन देता येत नाही अशा प्रकारचा नियम आहे मातूर उत्तराने काही प्रश्न सुटत नसतात भूजल पातळीचा मुद्दा आहे वेगवेगळ्या जलसाठी किती आहे हे मुद्दे कोणालाही काही सांगता आलेलं नाही बी बियाण्याचा मुद्दा उपस्थित केलेला आहे मला असं वाटतं ही बैठक फक्त टाइमपास स्वरूपाची होती असं माझं स्पष्ट मत तुम्ही जो गेल कंपनीचा आरोप केला होता त्या आरोपाला उत्तर केलं बैठक घेतली पाणी टंचाईच्या संदर्भात पण तू पाणी टंचाईच्या संदर्भात बैठक घेत असताना आता संभाजीनगरच्या सुद्धा पाणी पुरवठ्याचा प्रश्न आहे आठ दिवसाला पाणी येतं शंभर दीडशे टँकर इथं लागतात पाणी पुरवठ्याच्या योजनेचं काम अतिशय संत गतीनं चालू आहे ग्रामीण भागामध्ये पिण्याच्या पाण्याच्या टँकरची आवश्यकता आहे तहसीलदार एस डी एम म्हणजे प्रांताधिकारी कलेक्टर यांचा समन्वयने जीवन प्राधिकरणाचा समन्वयने प्रशासकीय विभागाचा समन्वयने टँकर जर अर्ज केल्यानंतर एक एक महिना टँकर मंजूर होत नाही अशा प्रकारची स्थिती आहे आणि मग नुसतं टँकर मिळालं म्हणजे पाणी टँच संपली का टँकरला पाणी कुठून ना आणणार याचा काही मुद्दा होता का नाही याची चर्चा झाली पाहिजे का नाही टँकर देणार पण टँकरला पाणी कुठून आणणार सगळ्या जलसाठ्या दोन दोन टक्के थांबलेले त्याचं कोण बोलणार त्याच्याविषयी कोणी चर्चा केली नाही कोणत्याच अधिकाऱ्यांनी काही का सांगितलं नाही मी हे मुद्दे मांडले की बाबा पंधरा जुलैपर्यंत याच्यात काही नियोजन केलंय का पाणी किती आपल्याकडं मग ते कसं वापरायचं त्याच्याविषयी कोणीच काही बोललेलं नाही टँकर देणार म्हणजे पाणी टाईम संपणार का टँकर मध्ये पाणी कुठून टाकणार अजितदादा सारखं काही आणणार का कुठून हा त्यांनी सांगितलं होतं पाणी कसं आणायचं म्हणून म्हणून या टँकर मध्ये पाणी कुठून आणणार का अजितदादा ते म्हणतात की चारा नाहीये आणि चारा छावण्या उभारण्याची गरज नाही उपलब्ध करून दुसरा मुद्दा असा आहे त्याच्यात टँकरची भनगड घरी बोलणार अठराशे छत्तीसष्ट टँकर आहे आणि जवळपास मराठवाड्यामध्ये आठ हजार गाव आहे हे पहा जर आत्ताचा जो आकडा आहे आता, आता याच्यातलं मेजॉरिटीनं ऐंशी टक्के टँकर संभाजीनगर जालना आणि बीड जिल्ह्यात आहे माझ्याकडे आकडेवारी त्याची बाकीच्या जिल्ह्यात मंत्री आता मी नाव नाही सांगत पण सांगत होते की प्रस्तावच एवढे पडू नये की लवकर कलेक्टर मंजूरच करत नाही निवडणुकीच्या कामात गुंतलेले होते आज आठ हजार साडेआठ हजार गाव या मराठवाड्यामध्ये त्यातल्या अठराशे सदोतीस गावांमध्ये टँकर सुरू आहे मग अठराशे सदोतीस गावातच पाण्याची टंचाई आहे का बाकीच्या गावात पाणी चांगलं आहे का म्हणतो त्याच्याविषयी प्रशासनाने कोणता खुलासा केलेला नाहीये प्रशासनाने नुसतं हिरवं चित्र दाखवलेलं आहे आमच्याकडे हिरवा चारा आहे खूप चारा आहे असं हे सगळ्यांनी सांगितलं मग लोक का ओरडतात जनावरांच्या बाजारमध्ये लोक का जनावर का मोठ्या प्रमाणात येतात याचं उत्तर नाही दिलं एखाद्या कलेक्टरने नुसतं बऱ्याच जणांनी सांगितलं की आम्ही तिथं जाऊन हिरवा चारा होता मग याचा सेल्फी काढला एक उत्सव आहे का काय सेल्फी काढणं बिल्फा काढणं जिथं चाराय तो आणून जिथं लागतो तिथं दिला पाहिजे कलेक्टरने सांगितलं की आम्ही सेल्फी काढून चित्र पाठवलं इथं चाराय अरे एक कोणते धंदे कोण नवीनच प्रकार पाहिला सेल्फी काढला चाऱ्याबरोबर इतक्या एखाद्या माणसावर सेल्फी समजत चाऱ्याबरोबर सेल्फी काढला म्हणे एका कलेक्टरने उत्तर दिले हे काय पद्धती आहे बर पालकमंत्री कोणीच आले नाही तो निवडणुकीत पळत होते गावोगाव आता मात्र दोनच पालकमंत्री होते मराठवाड्यात मला असं वाटतं मी त्यांना या सगळ्या पाणी प्रश्नाची गरज वाटली नसावी परंतु निरोप सुद्धा उशिरा आलेली हे कारण असा दोन्ही बाजू मी काय कोणाचा विरोधासाठी विरोध नाही करणार परंतु निरोप आज सकाळी मी सुद्धा मुंबईत होतो नऊ साडेनऊ ला त्यावेळेस निरोप आला बाहेर रोड पोहोचलो तुमचा गेल कंपनीचा जो तुम्ही मुद्दा उपस्थित केला होता त्याला उत्तर देताना मुख्यमंत्री म्हणाले की लोक इतरांसारखं आम्ही उद्योगपतींच्या बोडाखाली बॉम्ब लावत नाही आणि उद्योग येण्यामध्ये सध्या महाराष्ट्र एक नंबरला आणि महाविकास आघाडीच्या काळात राज्यात चौथ्या नंबरला गेला होता मला असं वाटतं जे जे आले त्याची यादी मुख्यमंत्र्यांनी जाहीर करावी या उद्योग आम्ही मुख्यमंत्री झाल्यानंतर आमचं सरकार आल्यानंतर या राज्यात आलेले आहेत त्याच्यात एवढी इन्व्हेस्टमेंट झालेली आहे त्याच्यातून एवढा रोजगार मिळतो आहे अशा प्रकारची भूमिका जर आलेच असतील तर मुख्यमंत्र्यांनी घोषणा करावी मी आज एक भूमिका मांडली जेल कं गेल कंपनी जी आहे भारत सरकारची इथं एक पन्नास हजार कोटी रुपयाचं इन्व्हेस्टमेंटचं एक प्रपोजल होतं क्रॅकिंग युनिटचं हे युनिट, युनिट संभाईनगर किंवा दाभोळा व्हावं अशा प्रकारचं एक जागेच्या बाबतीत माझ्या माहितीप्रमाणे विचारणा केली देशपातळीवरच्या बिझनेस स्टँडर्डसारख्या वर्तमानपत्रात ही बातमी आलेली आहे ती बातमी मी वाचली आणि तिच्यातून असं दिसतंय की या कंपनीनं महाराष्ट्र सरकारला जागेचे विषयी विचारणा केली होती एखादा जर एवढी मोठी कंपनी एवढ्या इन्व्हेस्टमेंटसाठी जागेची विचारणा करत असेल तर राज्य सरकारची जबाबदारी होती या कंपनीशी कॉर्डिनेशन करणं संपर्क साधणं त्यांना आग्रह करणं त्यांना इन्फ्रास्ट्रक्चर उपलब्ध करून देणं हे केलं का तर मला असं वाटत नाही हे केलं असावं तिसरा दुसरा त्याच्यानंतरचा प्रश्न आहे की ही सरकारी कंपनी आहे सरकारी कंपनी असताना या महाराष्ट्रात कशाला कारण दिल्लीतलं सरकार महाराष्ट्रात आहे म्हणून यांनी मध्य प्रदेशला उद्योग तो नेला असावा असा आमचा आरोप आहे खुलासा करा तुम्ही आणि कोणते कोणते उद्योग आले तुम्ही जागवा ना कोणते ना आम्ही बुडाखाली ठेवतो म्हणतो तुमचं काय करतात जरा उद्योग विभागाची श्वेतपत्रिका काढा मल्टीनॅशनल कंपन्याला दिलेल्या जागा छोटे छोटे प्लॉट करून पुण्याच्या चाकांच्या एमआयटी सीत उद्योग मंत्री विकतात जरा बघा म्हणा मुख्यमंत्र्यांना जाऊन मुख्यमंत्री म्हणाले की मी लंडनला जात नाही शेतकऱ्यांच्या भेटीला जातो कोणत्या शेतकऱ्यांच्या भेटीला जातो जरा सांगा ना आणि त्याच्यातून झालं काय ते सांगा ना साडेतीन हजार आत्महत्या महाराष्ट्र या मराठवाड्यात झालेल्या कोणत्या शेतकऱ्याला भेटलं तुम्ही तुमचा कोणत्या शेतकऱ्याला फायदा झाला सांगा दहा हजार कोटी सांगितले दिले शेतकऱ्यांना कुठे दिले सांगा या शेतकरी यातला बी बियाणं मिळत नाही बोगस बियाणं विकलं तुमच्या मंत्र्यांना त्याला भेटले का सांगा या शेतकऱ्याचं पीक वाया गेलं त्याला भेटले का सांगा कोणत्या शेतकऱ्याला भेटले तुम्ही आम्ही निवडणुकीपुरते मर्यादित नाहीये असं देखील ते म्हणाले आजच्या प्रयत्न दौऱ्यावरून आम्ही शेतकऱ्यांना भेट